हाय फ्रेंड्स, Ayushka worldमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण लोकीची थालीपीठ बनवणार आहोत. इथं मी Loki घेतला आहे. आता त्याचं साल काढून घेणार आणि त्याला किसून घेणार. इथं आपण Loki किसून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण मिक्सर जारमध्ये ना
मम्मा, डॅडीने फोनमध्ये ते डाउनलोड केले ते व्हेजिटेबल, ते वाचू का मी?
हिरव्या मिरच्या आणि
हा बोलली मम्मा.
लसणाच्या पाकळ्या घेऊ आणि आपण हे बारीक वाटून घेऊ. त्याच्यामध्ये आपण ती पेस्ट टाकू, म्हणजे कसं मुलांच्या तोंडात वगैरे येत नाही, ते वाटलेलंच चांगलं लागतं. आणि डब्याला पण मुलांना Loki आवडत नाही तर आपण असं करून देऊ शकतो टिफिनला किंवा घरी, हेल्दी असतं मुलांसाठी. इथं आपण ती पेस्ट तुम्हाला दाखवली ना, ती पेस्ट बघा, मी ही पेस्ट करून घेतली होती लसणाची आणि हिरवी मिरचीची. कोथिंबीर पण आपण बारीक कापून घेतली. इथं बेसन पीठ घेतले. आता नंतर आपण बाकीचं सामग्री इथं आपण बघा बेसन पीठ घेतलेलंच होतं. बघा हे बेसन पीठ, त्याच्यावर हे पा हे पडून गेलं आहे गव्हाचं पीठ. बेसन पीठ घेतलं होतं अर्धी वाटी आणि गहू घेतलं होतं, गव्हाचं पीठ घेतलं होतं एक वाटी आणि नाचणीचं पीठ घेतलं आहे आपण ते पण अर्धी वाटी आणि ज्वारीचं पीठ पण घेतलं आहे आपण एक वाटी. तुम तुमच्याकडे जे अवेलेबल असेल पीठ ते टाकू शकता तुम्ही, डाळीचे किंवा दुसरे कोणते पण पीठ, बाजरीचं वगैरे, ते छान लागतं अजून खमंग थालीपीठ. तर हे सगळं आपण पीठ एकत्र क-, करू आणि मसाले टाकू. इथं बघा आपण ही कसुरी मेथी घेतली चोळून आणि तीळ घेतली, पांढरे तीळ कच्ची, आणि इथं ओवा घेतला आहे. हा बघा ओवा क्रश करून टाकला आहे मी. आपण आता मसाले घेऊया. हे बघा लाल तिखट घेते, लाल तिखट, त्यानंतर हळद, त्यानंतर आपण धने पावडर आणि गरम मसाला, त्यानंतर आपण मँगो पावडर टाकणार आहे, आमचूर पावडर. हे बघा हे आमचूर पावडर, मँगो पावडर ते टाकते मी. खूप टेस्ट छान आहे त्याच्याने. सगळ्या पराठ्यांमध्ये टाकत असतो तो आणि फ्लेवर पण खूप छान होतो. मुलां मुल मुलं आवडीने खातात. आणि थालीपीठ तर इतकं छान होतं ना, मुलं तर आवडीने अजून अजून खातात. एकदा ट्राय करून बघा. चवीनुसार आपण मीठ घेणार आहे.
मीठ व्यवस्थित टाकायचं, म्हणजे कसं ते रुचकर म्हणजे चांगलं टेस्ट मिठामुळेच आप येतो. इतकं पण केली आपण मेहनत तर ते काही कामाची नसते. मीठ व्यवस्थित असलं तर मग सगळं व्यवस्थित लागतं. आता आपण हे सगळं एकत्र करतोय आणि पाणी न घालता आपण अगोदर हे मळून घेऊ. पाणी जसं जसं लागेल ना, हे तर पाणी येत सुटतं याला लोकीला. जर वाटलं तरच पाणी घालावं, नाही तर नाही घालावं. हे बघा, असं छान एकत्र करून घ्यायचं अगोदर. इथं तवा गरम झालेला आहे, थोडं आपण तेल घालूया, तेल टाकू. आणि इथं बघा असं कापड घेतलेलं आहे, कापड चांगला धुवून घ्यायचा आणि असं पाणी पाणी टाकायचं याच्यावर. आणि असा हे बघा, हे आपलं पीठ असा गोळा करायचा मस्त. आणि असं पाणी लावून थोडं पाणी घ्यायचं, खाली पण पाणी लावायचं, तुम्हाला दाखवलंच मी. चांगला बारीक करून घ्यायचं त्याला. मुलं भाकरी वगैरे पण खात नाही, त्यांना आवडत नाही, आपण असं भाकरीचं पीठ टाकून वगैरे त्यांच्यासाठी खूप हेल्दी असतं. हे बघा, अशी तऱ्हेने मी केलं आणि त्याला आपण होल करून अशा प्रकारे तुम्ही पांढरे तीळ पण टाकू शकतो वरतून. चल, हे बघा, आता आपलं हे थालीपीठ आपण हे करून झालेलं आहे याच्यावर. आता आपण हे बघा अशा प्रकारे हे बघा असं काढायचं. हे बघा, काढून झालं आता आपलं एकदम अलगद छान निघतं. आणि मग ऑइल,
ऑइल काही बॉईल बन ना बॉईल.
साजूक तूप किंवा तेल आपण असं टाकू शकतो. हे बघा, आता ती साईड झालेली आहे आपली. आता आपण पलटून घेऊ.
अरे तुटतोय ना.
हे बघा, ते चिट त्याला चिटकलेलं होतं ना गं, म्हणून. हे बघा किती छान झालं आपलं
तुझं मच्छी सारखं आहे.
खमंग, वास पण खूप छान येतोय. हे इथं चिटकलेला होता ना तो, त्याच्यामुळे चिटकट वगैरे नाही.
चिकन बाबा चिकन.
तेल तुम्हाला जास्त टाकायचं असेल तर टाकू शकतात तुम्ही. खमंग असा भाजायचा मस्त,
इकडून इकडून मच्छी पण मसाल्याची गो
खमंग असं भाजून घ्यायचा. बघा, हे बघा मस्त खरपूस भाजून घेतला आहे मी, मस्त झालेला आहे. हे बघा, हे बघा किती छान झालं आहे आपलं थालीपीठ. हे बघा आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे, किती क्रिस्पी आणि बघा किती छान झालेलं आहे, खमंग भाजलं गेलं आहे. आणि टोमॅटो सॉससोबत पण तुम्ही खाऊ शकतात. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नक्की भेटू, पुढची काहीतरी रेसिपी नवीन आणते. चला मग, टेक केअर, बाय बाय. हे बघा.